तेवढाच क्रक्स म्हणून मी माझं बोलणं संपेन आणि त्यामुळे राजाभवन असं म्हणेन की एक ट्रस्ट इमिजिएट करा ज्या ट्रस्टमध्ये धनंजय माडकांसारखे आमच्यासारखे आणि अगदी शाहू महाराजांसारखे महाराज शेवटी शो, त्यांना हात लावायचा असतो आणि त्यांना जेव्हा आपण हात लावतो तेव्हा ते कधी आपला रिकाम्या हाताने पाठवत नाहीत आम्ही तुम्हाला ट्रस्टमध्ये वर्षभर तुमच्या पाच हजार लोकांनी मुलींचं शिक्षण मुलींचा खेळ जे करिअर होत आहे आणि तो कॉस्टली होत चाललाय आणि आरोग्य विषयामध्ये जे लागेल आत्ता कोरा कागद घ्या आणि त्याच्यावर माझी सही घ्या तुम्ही जे जे म्हणाल ते देण्याची माझी मला काही नको असल्यामुळे खूपच ताकद आहे आणि ती परवा राजभवनी सोलापूरला शंभरावं अखिल भारतीय नाट्य महोत्सवाचा ते अदृश्य राहिले पण त्यांनी कोणाला तरी पुश करून मला स्वागताध्यक्ष व्हायला लागले ते ते मागे होते पडद्याड पण चांगलं झालं राजाभाऊ खूप चांगलं झालं ते तर त्यात त्यांनी पाहिलं की एका क्षणाला सगळे ते सदस्य माझ्या अंगावरून पडले की आम्ही काहीच गोळा करून तुम्हीच कळा आणि राजाभाऊ कुठे काही चिंतेत पडले की आता हे दादा कसं करणार आहे की ऑलरेडी मी पाहतो आहे की मकर संक्रांतीला तो काय करतो आहे बावीस तारखेच्या राम जन्मभूमीत काय करतो आहे पण राजाभाऊनं खात्री होती की ह्याची क्षमता लोकांकडे मागण्याची अशी निर्माण झाली आहे आम्ही लिहिलं या तीन दिवसाचा नाट्यमहोत्सव आठ मी काल रात्री इथे आलो आणि त्यामुळे मी तेवढी शेवटी सूचना करतो की या पाच हजार पत्रकारांना आरोग्य मुलींचं शिक्षण आणि मुलींचं खेळ या विषयात काही कमी पडू नये यासाठी तुम्ही ट्रस्ट करा त्या ट्रस्टच्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या आणि त्याचं एक सेंट्रल कॉर्डिनेशन करा हळूहळू विभाग हे करा की विभागाने जिल्ह्याने तुम्हाला ॲप्लिकेशन्स पाठवायची तुम्ही म्हणायचं की हे आयुष्यमानमध्ये बसतं का हे वीस टक्के धर्मादायमध्ये बसतं का धर्मादाय म्हणजे मग सांगितलं की ज्यांना जागा गव्हर्नमेंट देते त्यांना वीस टक्के बेड्स मोफत द्यावे लागतात तुम्ही म्हणायचं किंवा तुमच्याकडे किती ट्रस्ट आहेत पाचशे ट्रस्ट आहेत या माझ्या शेटेकडे की ज्यांना आम्ही पोर्टलवर टाकतो की आम्हाला बेचाळीस लाखवालं एक ऑपरेशन करायचं आहे पटापटा पटा पटापटा पटापटा पैसे यायला लागतो आणि मग तो म्हणाल तसं एका ऑपरेशनमध्ये दहा लाख कमी पडले ते मी दिले एका मुलीचा रिक्षावाल्याच्या मुलीचा पाठीचा कणा दख्खा बदलला त्याला बे बेचाळीस लाख खर्च आला आणि त्यामुळे तुम्ही सेंट्रली एक कोऑर्डिनेशनची व्यवस्था करा कारण तुम्ही जेव्हा ह्या चार गोष्टी पाच गोष्टी मी सांगितल्या पूर्ण करता त्यावेळेला संध्याकाळी गेल्यानंतर बायको खूप सुहास वदनाने तुमचं स्वागत करते तुम्ही जेव्हा संध्याकाळी घेत जाता आणि सासूची औषधं आणायची विसरत नाही पण पैसे नसल्यामुळे विसरलो असं म्हणता त्यावेळेला तुम्हाला थंड चपाती खावी लागते गरम चपाती मिळत नाही आणि त्यावेळेला रात्री काही लिहायचं असतं ते लिहिण्यासाठी डोकं चालत नाही कारण बायको जी वागली त्याचा परिणाम असतो आपल्या सगळ्या बॉडी बॉडी लँग्वेजवर आणि त्यामुळे घराला समाधानी ठेवल्याशिवाय तुम्ही इफेक्टिव्ह पत्रकार होऊ शकत नाही आणि ते समाधानी घराला ठेवण्यासाठी आम्ही सगळेजण समाज म्हणून मी नाही समाज म्हणून आणि सरकार म्हणून किती नवीन विषय आणा तुम्ही सरकारच्या विषयात चौदा ते एकोणीस राजावन यांनी तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे की त्याला कायद्याच्या चौकटीत बसून पूर्ण करणं जसे मुलींचं शंभर टक्के फीज आहे अनेकांनी वेळेत केलं की शक्य आहे का किती लागतील आणि काही सांगतलो पाच हजार कोटी लागतील ठाम बाबा मी काढतो ना आकडेवारी आणि मग हजार कोटी म्हटल्यानंतर तर मुख्य हजार दोन टाका आणि त्यामुळे सरकारकडून वेगवेगळ्या मागण्या नियमामध्ये बसवून मान्य करून घेण्याची माझी क्षमता आहे माझी टीम त्या प्रकारे काम करते रात्री दोन वाजता वा, एकनाथजी म्हटल्यानंतर सकाळी सातला माझ्या टीमने सुरुवात केली किती पैसे लागणार आणि तो शब्द मी देतो दोन दिवसाचं अधिवेशन यशस्वी व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि